नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण मराठीमध्ये एक अर्थ पण त्यांना तुम्ही इंग्रजीमध्ये तीन ते चार प्रकारे तुम्ही लिहू शकता. बघा, अशाच वाक्यरचनांचा आज आपण थोडासा अभ्यास करणार आहोत. त्या कुठल्या कुठल्या आहेत, फक्त ज्या का रोजच्या वापरातल्या त्याच वाक्यरचनांचा मी तुम्हाला सांगणार आहे, बाकीच्या नाही. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे तुमचं काय की किती वाजलेत. बघा, पहिली वाक्यरचना काय, किती वाजले. ह्याच वाक्यरचना तुम्ही किती प्रकारे तुम्ही बोलू शकता किंवा लिहू शकता. जसे की बघा, पहिली जी आहे तुमचं काय, do you know the time. काय, do you know the time question mark. त्यानंतर आहे what time is it now. What time is it now question mark. त्यानंतर पहा, what is the time now. What is the time now question mark. नंतर आहे टाइम प्लीज. हे खेळण्यातलं टाइम प्लीज नव्ह, हे टाइम म्हणजे टाइम प्लीज म्हणजे वेळ सांगा, हे की नाही, म्हणजे किती वाजले थोडक्यात. आलं लक्षात, म्हणजे किती वाजलेत ह्यासाठी तुम्ही चार प्रकारे तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर बघा, किती वाजले असतील असं तुला वाटतं. काय, किती वाजले असतील असं तुला वाटतं. बघा, ह्याची वाक्यरचना तुम्ही कशी लिहिताय किंवा कसं बनवता इंग्लिशमध्ये, हे तुम्हाला साधारण थोडंसं पाठच करावं लागेल, ह्याला काय गत्यंतर नाहीये. आणि ह्याला तुमचे हे रोजच्या वापरातले छोट्या छोट्या वाक्यरचना आहेत, बोला वापरा, ओके, म्हणजे तुमच्या तोंडवळणी पडून जाते. किती वाजले असतील असं तुला वाटतं. काय, किती वाजले असतील असं तुला वाटतं ती वाक्यरचना, what do you make the time question mark. तिसरा आहे what time do you make it. What time do you make it question mark. त्यानंतर आहे what time do you think it is. What time do you think it is. आलं लक्षात? बघा, असं जर तुम्हाला आलं तर गडबडून जायचं नाही. त्याचा अर्थ काय की किती वाजले असतील असं तुला वाटतं, असा याचा वाक्यातनं त्याचा अर्थ होतो. आलं लक्षात? त्यानंतर पहा, हे लिहून घ्या. यातली कुठलीही वाक्यरचना तुम्ही तुमच्या लाईफमध्ये वापरा किंवा या प्रत्येक वापरण्याचा सराव करा.
बघा, त्यानंतरची वाक्यरचना काय मराठीमध्ये? काही झालं का? काय? काही झालं का म्हणजे is anything the matter, is anything the matter question mark. नंतर आहे has anything happen question mark. Okay, त्याचं काय की काही झालं का, ह्या दोन्हींचा अर्थ. त्याच्यानंतर पहा, त्यानंतरची वाक्यरचना आहे या शब्दाचे दोन अर्थ होतात. काय? या शब्दाचे दोन अर्थ होतात. This word has two meanings. This word has two meanings. त्यानंतर आहे there are two meanings of this word. There are two meanings of this word. म्हणजे ह्या शब्दाचे दोन अर्थ होतात. त्याच्यानंतर पहा, याच्याशी तुझा काही संबंध नाही. याच्याशी तुझा काही संबंध नाही. बघा ती वाक्यरचना कशी लिहिणार, हे लिहून घ्या वाक्यरचना. याच्याशी तुझा काही संबंध नाही. This has nothing to do with you. This has nothing to do with you. म्हणजे याच्याशी तुझा काही संबंध नाही. दुसरी वाक्यरचना त्याच्याचीच, you have nothing to do do with this. त्यानंतरची this doesn't concern you. म्हणजे याच्याशी तुला म्हणजे तुझा काही संबंध नाही. बघा, नंतर आहे मला क्रिकेटमध्ये रस नाही. म्हणजेच I am not interested in cricket किंवा I have not interest in cricket. तुम्ही ह्याला असे म्हणू शकता, I don't have interest in cricket. Okay, आलं लक्षात? तुम्ही याला तीन प्रकारे बनवू शकता. हम्म? आता ह्यानंतरचं पहा, खूप सोप्या वाक्यरचना आहेत ज्या की तुमच्या रोजच्या वापरातले आहेत. हा पाठच करा. हा, शक्यतो जर इन्फॉर्मेशन तुम्हाला व्यवस्थित किंवा छान वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तिला शेअर करा. बघा, तू आला काय, ओके, नाही आला काय, काही फरक पडत नाही. तर आपल्याला ह्या वाक्यरचनामध्ये लिहून देतो, तू आला काय, नाही आला, काही फरक पडत नाही. म्हणजे तू आला काय, नाही आला, काही फरक पडत नाही. तर आपल्याला काही फरक पडत नाही साठी आपल्याला पाहायचंय it makes no odds. दुसरं घ्या, it makes no difference. तिसरं आहे it doesn't make any difference. त्यानंतर आहे it doesn't matter. It doesn't matter. आता ह्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचं, तो आला काय, नाही आला काय, म्हणजे whether you come or not.
Not. म्हणजे बघा, it makes no odds whether you come or not. It makes no difference whether you come or not. It doesn't make any difference whether you come or not. त्यानंतर it doesn't matter whether you come or not. म्हणजे तो आला काय किंवा नाही आला काय याचा काही फरक पडत नाही. ओके, आता त्यानंतर शेवटचं समजलं का. आता ह्याच्यासाठी तीन शब्द आहेत. पहिला आहे अंडरस्टँड, दुसरा आहे is that clear आणि तिसरा आहे गॉट it. म्हणजेच काय, समजलं का. बघा खरंच समजलं का, तर समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा अजून काय डाऊट असतील तर. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक सेशन घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.